नंदुरबार तालुक्यातील वाघाडे येथील प्रणव विलास गावेत या खेळाडूला चीनमध्ये खेळण्याची संधी मिळाल्याने गावकऱ्यांकडून खेळाडूची मिरवणूक काळात जल्लोष करण्यात आला अठरा वयोगटातील खेळाडूंमध्ये प्रवीण गावेत यांच्या समाविष्ट झाला आहे गरीब आदिवासी परिवारातील खेळाडूला भारताबाहेर खेळण्याची संधी मिळत असल्याने सर्वत्र कौतुकाची थाप देत आहे चीन येथे झालेल्या एशियन रब्बी स्पर्धेत अठरा वर्षाखालील गटात भारताकडून खेळणाऱ्या प्रणव विलास गावित यांचा वाघाळे येथे गावकऱ्यांच्या वतीने मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला नंदुरबार जिल्ह्यातल्या आदिवासी बहुल अशा वाघाळाच्या पाटील गल्लीत राहणाऱ्या प्रणवने आपल्या घरच्या विपरीत परिस्थितीत मात करता रब्बी खेळात अभिरुची दाखवत त्याने अठरा वर्षाखालील गटात भारताकडून खेळण्यापर्यंत मजल मारली लहानपणीच पितृछत्र हरपलेले असताना देखील या आदिवासी विद्यार्थ्यांनी चीन पर्यत खेळण्यासाठी मारलेली मजल आदिवासी भागातील नवोदित खेळाडूंसाठी मार्गदर्शक असल्याने समाजातील सर्वच स्तरावरून त्याचे कौतुक होताना दिसून येत आहे आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा